विकास दादा, विशाल दादा नमस्कार. अतिशय चांगली अशी गाडी झाली. कुठेतरी मुंबई बिंजोरला 2025ला जी अपराजित जोडी होती खुटारीकरांचा सोन्या आणि गोलिवलीकरांचा टिटवी, आज ती गाडी आपण खेळलो, आपला गुलाल झालेला आहे.
हां,
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
प्रथमतः स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ खानावकर यांचा आशीर्वाद आहे आम्हाला, म्हणून जे पाहिजे ते साध्य होतं. आणि
कुठेतरी मला वाटतं जो आपण करार केला आज तो साध्य झाला.
हो साध्य, बैलांनी पैसे पेटवलं. अपराजित जोडी होती. हे सुनेदाचा पण एक नंबरचाच बैल आहे, अजून कोणालाच नव्हता हरला. त्याचं पण माझं सगळं चांगलं संबंध. आज उद्या आमची दोघांची गाडी पण पळणार आहे. आणि सुनील शेठचं टिटवीचं सगळ्यांना माहिती आहे, हरलाच ना अजून.
बरोबर आहे.
हो.
आणि जो नियोजन केला तुम्ही पैऱ्याचा, कुठेतरी विमानची आता त्या दिवशी आम्ही गाडी बघितली खुटारीच्या सोन्यासोबत इथं देसाई मैदानला, कुठेतरी बघा ना त्यांचा पराभव झाला होता, पण आज पुन्हा ते खेळायचा एक प्रयत्न केला आणि आपला हा नियोजन पैऱ्याचा कसा झाला आज?
हां हां. तो तसं त्या दिवशी माझा पण टिटवीच्या बरोबर पराभव झाला होता. आदनाने त्या दिवशी मला फोन केला का विकास, तू ना मी एकत्र झालो तर ही गाडी मरू शकतं, पण आम्ही जिकाच्या हिशोबाने नाव फिरवला नव्हता. एक मनोरंजन आणि आपली जिद्द आहे पहिल्यापासून, त्या जिद्दीनं आम्ही नाव फिरवलेला.
बरोबर. समोरच्या गाडा मालकांचं जसं आपले खुटारीकरांचा आणि गोलिवलीवाल्यांचा पण कौतुक व्हायला पाहिजे. आज या पिसर्वेच्या मैदानामध्ये कुठेतरी मी बघितलं दोन्ही साईडने त्यांचं नाव होता बिंजोरला.
हो नाही, यात ना प्रत्येक मैदान सुन्यादाचं नाव दोन्ही साईडचे असतं आणि सुन्यादा मोठा खेळाडू आहे. माझं त्याचं चांगलं मी आम्ही एकमेक, आता मी नाही नाव दिलं तर त्यांनी ना फिरवलं, त्यांनी दिलं तर मी ना फिरवला. आदनांनी त्यांच्या नावावर फिरवला आणि आदनांचा आणि माझा पहिलेच ठरलेला, माझ्यावर फिरवली तर तुम्ही बैलकाराचा, तुझ्यावर फिरवल्यावर मी नाही बैलकाराचा, म्हणून माझा पण नाईलाजान आणि सुन्यादाचा कसा आपला घरचा संबंध आहे.
काय बोलाल जोडीबद्दल, काय बोलाल? खूप चांगली जोडी पळाली आज.
जोडी आता सगळे बघितले जोडी, काय सांगायला नको, देवाचा आशीर्वाद आहे बैलांना बस.
बघितली, बरोबर आहे, बरोबर. बघा ना, खूप दिवसापासून चर्चा होती सोन्याला कोण हरवील, सोन्याला कोण हरवील, पण कुठेतरी आज तुम्हाला यश आला. पण आता तुम्ही आताच सांगितलं की आम्ही उद्या पायऱ्यात पण पालू.
हा ना, माझं खेळत कसं असतं, हा शरद पण करायची आणि पहिरं पण करायचा प्रेमाने. ह्याचे पहिले एक दिवस विशालभाईचे 150 बैला नाव फिरवलेला, त्याला काय त्यांचा ना माझा पण पायरा होणार. आपण प्रेम खेळाचाच प्रेम आहे, मग त्या भांडणी होत ना.
गोलिवलीच्या टिटवी आणि खुटारीच्या सोन्याबद्दल काय बोलाल दोन शब्द?
ती जोडी एक नंबर आहे आणि एकच नंबर मस्त पळायचं चांगलं.
बरोबर आहे. आणि जो आज आपण ड्रायव्हर बसवला, आपला एकदम विश्वासू ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर, काय बोलाल बाबू ड्रायव्हर विषय?
बाबू गावाला पण आहे आणि मग सुरुवातीपासून बाबू शिकले पण माझ्याच बैलानं.
बरोबर आहे.
हां, माझा विश्वास आहे एकदम.
जी गाडी झाली चरावच्या पाठीमध्ये कुठेतरी पक्ष्यांनी पण इथं भरपूर सारी गुलाला घेतलेली आहेत आणि आज आपल्या दावणीला आला.
हो,
मला वाटतं आता हा कितवा गुलाल आपला?
तो पाचवा गुलाल.
पाचवा गुलाल. कुठेतरी 5 गुलाला झाली, म्हणजे एक करार केला आपण. काय सांगाल या कराराविषयी? कुठेतरी एक चांगली गोष्ट निवडली आपण.
शरद झाल्या झाल्या पहिला गजा शेठचा फोन होता, अभिनंदन म्हणून. पहिला फोनच गजा शेठचा होता का अभिनंदन, त्यांचा पण आशीर्वाद आहे म्हणून बैल पाला तो चांगला. सकुशीनताई पण आपल्याला दिले बैल.
आजचा हा गुलाल कोणाला समर्पित करणार मग तुम्ही?
आजचा गुलाल आपला दिलीप शेठ झालं, विजय शेठ झालं, यांचं सगळ्यांचं नियोजन तो आणि आदनांचा यांचं नियोजन मिळून आम्ही नाव फिरवलेलं.
बरोबर आहे. जो मैदान आहे मैदानाचा खूप चांगलं नियोजन असतं नेहमी. भरपूर दिवसानंतर हा मैदान आला आणि
पहिली मोठी शर्यत जिंकल्या इथं, अजून परत रास हरल्या शर्ती इथं पहिली शर्यत जिंकल्या मोठी.
बरोबर आहे. एक संयम असतं आपल्या जवळ. मी बघतो ना भरपूर, म्हणजे असं जिंकण्यासाठीच नाही तर प्रेक्षकांना मनोरंजन दाखवण्यासाठी आपण मैदानामध्ये येतात.
हां, हारल्यावर खाली मान घालून जाता, जिंकल्यावर आनंद.
बरोबर आहे.
हां,
चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन. ते पक्षावाल्यांचं जे आता मला वाटतं बैल इकडे नाही आहेत ना नावड्याला?
बैल येऊ जाऊन असं कधी कधी 2-4 अड्डे ठेवतात. सुनीलदा, डबल अनिल दादा, अजून 2 सहकारी आले. हां, टिलू शेठ, सगळ्यांचं नियोजन.
टिल्लू शेठ.
पक्का दादा वरती तिकडे त्यांचा सगळ्यांचं नियोजन. माझा आवाज बसले म्हणून आवाज नीट येत नाही तुम्ही.
पण आवाज येईल बरोबर व्हिडिओमध्ये. खरोखर आनंद आज तुमच्या चेहऱ्यावर आहे. तुमच्या गावाल्यांचा पण एक स्वप्न होता की पक्ष्या तुमच्या दावणीला यावा आणि तो आला आणि त्यांनी एक चांगल्या गाड्या करावा आणि ते केल्या.
हां
काय कसं भविष्य बघता मग आता?
भविष्य चांगलं आहे बैलाचा. आमच्या दावणीला आले अजून चांगला दिसेल सगळ्यांना.
त्यांचे जे जुने मालक होते आपले जे करारवाले गजानन शेठ, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
दोस्त माझा खास आणि पहिला फोनच गजा शेटचा आले म्हणा, शरद झाल्या झाल्या शेट लागले गाडी आपली.
गजा शेठ झाला. बरोबर आहे, गाडी लागली. चालेल, असंच गुलाल घेत राहा आणि नेहमी तुमची उपस्थिती मैदानामध्ये असतेच. चांगलं असं एक चांगलं नेतृत्व असतं तुमचं आणि असंच काम करत राहा.
आणि तुम्हाला पण धन्यवाद दादा, असं सगळ्यांच्या बैलांना पुढे नेत राहा.
चालेल.
गणपती बाप्पा.